Okay ready. Look look तिकडं थोडीशी मान फिरव वाटल्यास तिकडं मान फिरव. हां जास्त झाली.
थोडं अरे बाप जबरदस्त भेळ आहे राव, ही कुठून आणली तुम्ही?
भेंड्या पण
अरे वास या
या बस.
विष्णू सर घ्या भेळ.
जास्त पांगी त्यांना आपल्याला पांगायची असली तर.
बापरे बाप, शेतामध्ये शूटिंगच्या दरम्यान शेतामध्ये जेवण चालू आहे.
आम्ही तर पहिले लई इथं काढलेत का, आम्ही ते एकत्र यायचो
हा हा मी तुमची व्हिडिओ पाहिली ना.
पहिले, खूप एकत्र यायचो.
बा बाजरीची भाकर आज
बाजरीची भाकरी,
काय त्याच्याबरोबर कुठे?
भेंडी आहे ना, भेंडी कुठे? हे काही घ्या ना भेंडी.
हो या ना पुढे या दर्शी जराशी.
मस्त फोटो तरी घ्या, फोटो फोटो खरंच लई दिवस.
तर आज खूप दिवसातून योग आलाय आपल्याला असं.
बापरे बाप.
याच्यात आहे का नेत गय बरं का.
हा
याच्यात टोमॅटो आहे, कांदे,
अरे बाप कांदा.
अरे कांदे आता बी फेकलं नाही तर कांदे <laughs> नुसतं बी फेकलं की इकडे कांदे आलेले आहे, तुम्ही पाहू शकता.
लगेच कांदे. तुम्हाला झाकण घ्या.
सर कांदा फोडता काय?
कांदा इथं कुठं फोडला आता उदळ माती.
हा
नाही नाही, माती कसं काय बघ
एका बुक्कीत एका बुक्कीत.
कुठला काय तुम्ही नंतर ऑडिओ वगैरे टाका
नाही नाही हाच ऑडिओ ना, ऑडिओ काय टाकायचा ना काय नॅचरली.
कोणता ऑडिओ टाकायचा? कांदा फुटल्याचा.
त्यांना त्या. नाही नाही, त्यांना काय म्हणजे ऑडिओ म्हणजे आपला व्हॉइस
हम्म
सूरज चव्हाणच्या एका बुक्कीत टिंगुल, तसं एका बुक्कीत तुम्ही कांदा फोडलेला आहे.
गोलीगत त्याचं काय गोलीगत नाव आहे का ना, म्हणजे गोलीगतचा अर्थ काय होतो?
गोलीगत
गोलीगत काहीतरी आडनाव वगैरे असं.
गोलीगत म्हणजे का?
हो, गोलीगत म्हणजे हा बंदुकून गोळी सुटते का?
तर चला आज खूप दिवसातून वेळ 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 भेटला आम्हाला सर्वांना एकत्र बसून
अरे बापरे,
या जेवायला.
जेवण करण्याचा.
नाही नाही एवढं नव्हतं.
तर हे
कांदा घेतला का?
घेतला घेतला.
सर विष्णू सर विष्णू सर
कांदा वगैरे. नमस्कार, मी
तर हे आमच्या चित्रपटाचे डी ओ पी आहेत, यांनी पूर्ण शूटिंग केलेलं आहे आमच्या चित्रपटाचं.
हे डायरेक्टर आहेत,
हे इकडं आमचे डायरेक्टर ज्ञानेश्वर बनसोडे सर, त्यानंतर यांना तुम्ही सर्वांना ओळखतात चौधरी सर.
हे डायरेक्टर आहे, तुम्ही पाहू शकता. हम्म हे आमचे आर्टिस्ट
हे आमच्या चित्रपटामध्ये
तुम्हालाही दाखवा.
<laughs> ते दिसतात.
खूप महत्त्वाची भूमिका केलेली आहे. तर आज आम्ही त्यांच्या शेतात <clears throat> त्यांच्या आग्रस्तव आलेलो आहे आणि वनभोजन करत आहोत. तर जेवणासाठी एकदम मस्त भेळ आणलेली आहे त्यांनी.
असा दाखवा, असा असा.
लावंडे सरचा व्हिडिओ बघितला होता.
तुम्ही असे असे का बसले बरं वेगळे? अशी पुढे ये ना.
हे इथं हे ना प्रॉब्लेम ना.
अहो नाही, या पुढे.
नाही ना. ते कडू लागत ते.
या पुढे आता. हा, कडू लागतं. या पुढे.
ते जागा पाहून मी तसं बसलो, कडू लागत ती.
आम्ही तर काँग्रेस.